चिकन.
हाय गाईज, आज बनवतो आपण चिकन शोरमा. त्यासाठी आपण चिकन आधी मॅरिनेशन करून घेऊया. ते कसं करतात ते बघूया. त्यासाठी आपण इथे घेतले आहे तीनशे ग्रॅम चिकन. आता आपण इथे घेतलेलं आहे दही घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट, इथे लाल तिखट घेतलेलं आहे म्हणजे घरचा मसाला, मीठ, ऑर्गॅन ऑर्गॅनो, मिरी पावडर, जिरे पावडर आणि धणे पावडर असं सगळं घेतलेलं आहे.
मिरी पावडर, जिरे पावडर, धणे पावडर
आपण ते आधी एकत्र करून घेऊया. इथे आपण चिकनला लावणारा लावायचा मसाला बनवून घेतोय आधी. त्यात आपण थोडं थोडं पाणी घेतोय, जास्त नाही, एकदम थोडं. आता आपण ते चिकनला लावून घेऊया.
असं चिरलेलं आहे मध्ये मध्ये.
मध्ये मध्ये आपण चीर मारून घेतले चिकनला, जेणेकरून तो मसाला आतमध्ये जाईल चिकनच्या आणि चिकन testy लागेल. इथे आपण आता चिकनला लावून घेतलेलं आहे. ह्याला आपण एक दहा मिनटं मॅरिनेशन होऊन देऊया आणि त्यानंतर आपण त्याला फ्राय करून घेऊया. इथे आता आपले दहा मिनटं झालेले आहेत चिकन मॅरिनेशनला. आपण ह्याला आता फ्राय करून घेऊया. तसे ते आपण तवा तापवायला त्यात तेल ठेवलेलं आहे, त्यात आपण तो फ्राय करायला टाकूया. हे बघ, इथे आता आपण फ्राय करायला टाकूया. आता इथे आपण चिकन फ्राय करायला टाकलंय. ह्याला मधी मधी अल्टी पलटी करायचं आहे आपल्याला. आता तो एक साईडून फ्राय होऊन देऊया, आपण त्याला झाकून घेऊया आधी. आता आपण इथे झाकण काढून चिकन पलटी करून घेऊया.
हे बघा, आता आपण पुन्हा एकदा त्याला झाकून ठेवूया. इथे आता आपलं चिकन फ्राय झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि मग पुढची प्रोसेस करूया. इथे आता आपण चिकन कापून घेतोय.
सुरू. सगळंच हे निघालं. थांब.
इथे आता आपण चिकन कट करून घेतलेलं आहे. आता ह्याच्या पुढची प्रोसेस करून घेऊया. इथे आता आपण एक रोटी घेतली आहे, त्याला आपण लावते मेयोनीज. हे बघा, आता आपण त्यावर घेणार चिकन. इथे आता आपण चिकन घेतलेलं आहे. आता व्हेजिटेबल घेऊया. त्यासाठी घेऊया कोबी, तो आपण चिरून घेतलेला आहे उभा. मग घेऊया आपण गाजर, मग आपण घेऊया थोडासा कांदा.
बोला.
कांदा घेतोय आपण इथे, तो पण आपण चिरून घेतलेला आहे. आता आपण वरून टाकणार आहोत थोडंसं मेयोनीज आणि शेजवान चटणी. आता इथे टाकतो आपण मेयोनीज आणि थोडीशी शेजवान चटणी. आता आपण ह्याला गोल गोल असं रॅप करून घेऊया. इथे आपण आता रॅप करून घेऊया.
इथे आता आपण रॅप करून घेतलेलं आहे. हा बघा, इथे आता आपला चिकन शोरमा रेडी झालेला आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.